श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझे हे व्हिडिओ जे सेवेकर बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, वीस तारखेला वीस तारखेला नरक चतुर्दशी आहे. वीस तारखेला नरक चतुर्दशी आहे. सर्वजण आपण दिवाळीचा आदला दिवस असतो आणि बऱ्याच वेळेला काय होतं, नरक चतुर्दशी आणि दिवाळी एकाच दिवशी येत असते. तर ह्या दिवशी काय होतं, त्यामुळे आपल्याला थोडीशी सेवेचा लोड येतो, कारण की नरक चतुर्दशीची पण सेवा असते आणि दिवाळीची पण सेवा असते. मग आता आपल्याला ह्या दिवशी नरक चतुर्दशीच्या दिवशी काय सेवा करायची आहे, थोडा हा व्हिडिओ मोठा होईल तर सॉरी, परंतु मी ह्याचे दोन व्हिडिओ बनवू शकते, परंतु मी तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये त्याची माहिती देईल, म्हणून थोडा मोठा होईल, कारण की त्याच्या सेवा पण दोन आहे, तर त्या सेवा तुम्हाला ह्याच्यातच मी सांगते आहे. तर थोडासा तुम्ही व्हिडिओमध्ये लक्ष द्या, कारण की सेवा खूप महत्त्वाची आहे आणि ही सेवा तुम्हाला फक्त आणि फक्त स्वामी समर्थ केंद्रातच, दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ केंद्रातच एवढी बारीक सारीक सेवा सांगितली जाते आणि त्यामुळे आपले प्रश्न वगैरे सुटता, आपले समस्या सुटत असतात. म्हणून आपल्याला व्हिडिओ थोडंसं लक्ष देऊन बघा, म्हणजे तुमच्याच फायद्याचे आहे, खूप फायद्याचा हा व्हिडिओ आहे. तर असो, आता व्हिडिओला सुरुवात करते, मी जास्त वेळ तुमचा घेत नाही, व्हिडिओला सुरुवात करते. बघा आता झालं बघा, वीस वीस ऑक्टोंबरला नरक चतुर्दशी आहे, म्हणजे दिवाळीच्या आदला दि आधीचा आधीचा दिवस आहे तो. तर आता ह्या दिवशी नरक चतुर्दशी, आता नरक चतुर्दशी का साजरी करतात पहिले हे बघू. बघा, प्र प्रागज्योतिपूर प्रागज्योतिपूर गाव होतं, प्रागज्योतिपूर नावाचं एक राज्य होतं. त्या राज्यामध्ये नरकासूर नावाचा एक राक्षस राज्य करीत होता आणि ह्याने हा काय करायचा, तिथल्या स्त्रियांना खूप त्रास द्यायचा. स्त्रियांना त्रास द्यायचा म्हणजे अत्याचार करायचे स्त्रियांना बंद, त्याने अत्याचार केल्यानंतर स्त्रियांना बंदिस्त करून ठेवलं होतं. म्हणून आपण बघा बरेच जण होते, श्रीकृष्णाला सोळा हजार बायका होत्या, तर त्या सोळा हजार बायका होत्या का, त्या खरं काय खोटं काय तेच आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहे. तर मग काय होतं, तर त्याने सोळा हजार महिलांना, जवळजवळ सोळा हजार महिलांना त्याने बंदिस्त करून ठेवलेलं होतं. आणि हे जे आहे हे श्रीकृष्णाला कळालं. मग श्रीकृष्णाला कळाल्यानंतर श्रीकृष्णाने त्याच्याबरोबर युद्ध करायचं ठरवलं व कारण की त्या महिलांना त्यांना सोडवायचं होतं, श्रीकृष्णाला त्याच्या बंदिस्तातून त्यांना सोडवायचं होतं. परंतु आता काय झालं, परंतु काय झालं बघा, आता श्रीकृष्णाची जी पत्नी आहे सत्यभामा, ते काय बोलला की नाही नाही म्हणे तुम्ही नका जाऊ म्हणे, नाथ म्हणायचे ते, नाथ तुम्ही नका जाऊ म्हणे, की त्याचा वध मी करते. का की त्यांनी महिलांना त्रास दिलेला आहे म्हणे, त्यांनी महिलांना बंदिस्त केले, तर मग एक महिलाच त्याला ठार करेल म्हणे, तुम्ही नका करू, पण मला तुम्ही मदत करा, तुमचा आशीर्वाद मला द्या, तुम्ही मला मदत करा म्हणे. मग श्रीकृष्णाने मान्य केलं आणि ते मग निघा रथात बसून निघाले. मग ते नरका नरकासुराचं सत्यभामाचं युद्ध झालं, त्यात नरकासुराचा वध झाला. तो दिवस होता अश्विन वद्य चतुर्दशी होता म्हणून त्याला त्या नरकासुराचा वध त्या दिवशी झाला म्हणून नरक चतुर्दशी म्हणतात त्याला. आणि तो नरक चतुर्दशीचा दिवस आपण सेवा साजरा करतो. आता ती सेवा काय करतो त्या दिवशी, त्या दिवशी दोन सेवा करायच्या असतात. त्या दिवशी यमतर्पण पण करायचं असतं. यमतर्पण हे एक माझी मागच्या वर्षीची व्हिडिओ आहे, त्याचं यमतर्पणचं थोडासा हे आहे, त्याचं पण मी तुम्हाला एक त्याची व्हिडिओ दुसरीच बनवेल. मला वाटलं होतं एका व्हिडिओत बनव, पण नाही, त्याचा व्हिडिओ तुम्हाला वेगळाच बनवावा लागेल, कारण मला कारण की तो थोडासा डीप सांगावा लागेल तुम्हाला, तेव्हा ते समजेल यम तर्पण कसं करायचं ते. तर मग ते यमतर्पण करावं लागतं. त्या दिवशी यम दोन सेवा आहे, यमतर्पण आहे, त्यानंतर आपल्याला श्रीकृष्णाची पण सेवा करायची. त्या दिवशी पण आपल्याला एका पाटावर लाल कपडा अंथरून पहिले तर यमतर्पण करायचं आहे. आजचा व्हिडिओत आपण हे बघू पहिले यमतर्पणची वेगळे व्हिडिओ बनवते मी. तर पहिले मग यमतर्पण झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक पाट घ्यायचा आहे, पाटावर लाल कपडा मांडायचा आहे, त्याच्यावर आपल्याला श्रीकृष्णाचा फोटो ठेवायचा. तुमच्याकडे जोही श्रीकृष्णाचा फोटो असेल तो ठेवा. श्रीकृष्णाचा फोटो ठेवायचा आहे, त्याची पंचोपचार पूजन करायचं आहे. नसेल श्रीकृष्णाचा फोटो तर आपल्या बाळकृष्णाचे आपल्याला पूजन करायचं आहे. बाळकृष्ण ठेवा पाटावर, त्याचे पंचोपचार पूजन करा. नाही तर तुम्हाला नाही जमलं तर देवाऱ्यात ठेवलं तरी चालेल. असं पंचोपचार पूजा मांडलीच पाहिजे असं काही नाही, पण मांडली ना पूजा तर जरा आपण काहीतरी व्रत करतो हे वाटतं किंवा काहीतरी आपल्या सण करतोय असं वाटतं. म्हणून तुम्हाला मांडायचं असेल तर मांडू शकतात, नाहीतर देवघरात पंचोपचार पूजन करा बाळकृष्णाचं. त्यानंतर ते तेव्हा पण आपल्याला प्रत्येक सणाला आपल्याला मातीच्या पंतीचं महत्त्व आहे, त्यानंतर शेणाच्या पंतीचं महत्त्व आहे. कारण की आपल्याला मागच्याच व्हिडिओ सांगितलं की गाईचं खूप महत्त्व आहे, गाईच्या शेणाचं, गाईचं दूध, दही, तूप या सर्वांचं महत्त्व आहे. त्यामुळे आपल्याला दिवाळीमध्ये गाईच्या शेणाचं महत्त्व जास्तीत जास्त आहे. कारण की ह्या दिवशी आपण जे काय आपल्या घरातले नकारात्मक म्हणजे सणामध्ये नकारात्मक बाहेर काढत असतो, नकारात्मक ऊर्जा असते ती आपल्या शरीरातली असेल, घरातली असेल, ती बाहेर काढत असतो. आणि ती कुठून निघते, ती आपल्या गाईच्या शेणापासून निघते, गाईच्या गोमूत्रापासून निघते. म्हणून आपण जेव्हा रोज ही सेवा करतो ना मण्यांची, तर तेव्हा आपण गाईचं गोमूत्र पहिले शिंपडतो आणि नंतर आपण सेवा करत असतो. तर आपल्याला म्हणून एक ह्या दिवाळीच्या प्रत्येक दिवाळीच्या काळामध्ये जे काही कर अष्टमीपासून तर भाऊबीजेपर्यंत आपण कमीत कमी एक दिवा, एक शेणाचा दिवा तरी लावायचा. दिवाळीच्या दिवशी मी तर म्हणते जास्त शेणाचे दिवे लावत चला, जेवढे तुम्हाला जमेल तेवढे. म्हणजे मग एक आपल्या घराबाहेर तर एक कंपल्सरी लावायचा आणि एक देवासमोर आपण जे पूजा करतो तिथे एक लावायचा आणि घराबाहेर आपल्या उंबऱ्याच्या बाहेर कंपल्सरी एक शेणाचा दिवा लावा तुम्ही. बाकीचे तुम्ही तर जितके लावले तितके चांगलेच आहे, परंतु नाहीच जमलं तर दोन तरी कंपल्सरी तुम्ही दिवे दिवाळीच्या दिवशी लावा.
शेणाचे सॉरी शेणाचे दिवे दोन लावा. कारण की आपल्या घरात पॉझिटिव्ह ऊर्जा दरवाजातून येणार आहे, आपल्या घरातले निगेटिव्ह ऊर्जा दरवाजातून बाहेर जाणार आहे, म्हणून आपल्याला दरवाजामध्ये एक शेणाचा दिवा लावायचा आहे. आणि एक आपल्याला वातावरण शुद्धी पाहिजे. आता आपण जे काय आहे पूजा करताना आपल्याला वातावरण शुद्ध पाहिजे असतं, म्हणून आपल्याला त्या वातावरण शुद्धीसाठी एक शेणाचा दिवा तिथं लावायचा आहे, तर ते लावायचं. आणि म्हणून आपल्याला जेव्हाही आपण पूजा करणार हे आपले दिवाळीच्या पिरियडमधले जे काही दिवाळीच्या सणांची पूजा करणार तेव्हा एक आपल्याला शेणाचा दिवा आवर्जून लावायचा आहे, जे त्याच्यामुळे आपलं हे जे काही पूजा आपण करतोय त्या ठिकाणचं वातावरण शुद्ध राहील, पवित्र होईल आणि शुद्ध राहील, याच्यासाठी आपल्याला करायला लावायचा असतो. तर असो आपल्याला एक दिवा लावायचा आहे. त्यानंतर दिवा अगरबत्ती लावून पंचोपचार पूजन करायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्या दिवशी काही सेवा करायची, स्वामीस्तवन म्हणायचं आहे. त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र, एक माळ कृष्णाचा मंत्र, कुठलाही मंत्र म्हणा तुम्ही, कृष्णाचा मंत्र म्हणा एक माळ. त्यानंतर पुरुष सूक्त वाचायचं आहे, श्री सूक्त वाचायचं आहे, व्यंकटेश स्तोत्र वाचायचं आहे, एवढं आपल्याला करायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला बाकीचे तुम्हाला जर श्रीकृष्णाचे जे काही मंत्र स्तोत्र येत असेल तर ते पण म्हण बोलू शकता तुम्ही, काही प्रॉब्लेम नाही. पण कमीत कमी एवढी सेवा आपल्याला त्या दिवशी करायची. बाळकृष्णाच्या मूर्तीवर षडोपचार करायचा आहे. सॉरी, पहिले बाळकृष्णाच्या मूर्तीवर षडोपचार करायचा आहे, ते अगोदर करायचं आहे, ते सांगायचं राहून गेलं. पण ती वेळ सकाळी तुम्हाला तेवढा षडोपचार करायला वेळ असेल तर म्हणून मी तो थोडंसं हे केलं होतं, पण असेल वेळ तर तुम्ही बाळकृष्णाच्या मूर्तीवर त्या दिवशी षडोपचार करा सकाळी लवकर होत असेल तर. आणि नंतर हे बाकीचे सेवा करा, नाहीतर नाही जमलं तर कमीत कमी आपण श्रीसुक्तम पुरुषसुक्ताचा अभिषेक केला तरी चालेल. म्हणजे जसं आपल्याला आता मी सांगते एवढी सेवा असते असतात तेवढे सेवा असतात, परंतु आपल्याकडनं किती सेवा होतात तेवढ्या आपण करायच्या. कसं होतं, तुम्हाला असं वाटेल ताईने एवढ्या सेवा सांगितल्या, मग आता माझ्याकडनं एवढ्या सेवा होणार नाही, मग काय करू ताई, मग तुम्हाला लगेच लोड येतो, टेन्शन येतं. तर असं असतं की सेवा असतात करायला, भरपूर असतात करायला, त्यातून आपल्याकडनं किती होता हे महत्त्वाचं आहे. तुमच्याकडनं जेवढा होता तेवढा तुम्ही करायच्या आहे, परंतु जेवढ्या आपल्याकडनं जास्तीत जास्त आपल्याला करता येईल एवढ्या करायच्या असतात, ते हे सेवा करायच्या असतात. मग त्यानंतर आपल्याला ही सेवा झाली की पुन्हा त्यांना म्हणजे नैवेद्य वगैरे त्या दिवशी आपल्याला गोडच नैवेद्य त्यांना काहीतरी द्यायचा असतो, काही कुठलाही गोड नैवेद्य द्या, नाही नसेलच काही तर आपण साखरचा नैवेद्य दिला तरी चालेल. नैवेद्य द्यायचा, आरती करायची, असा आपला तो याचा नरक चतुर्दशीच्या दिवशी श्रीकृष्णाचे मूर पूजनात असेल. त्यानंतर यमतर्पण कसं करायचं त्याचा व्हिडिओ मी दुसरा बनवेल. तर असं आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.